तुम्हाला माहिती आहे का, भारतात गिधाडांची संख्या कमी झाल्यामुळे तब्बल पाच लाख लोकांचा मृत्यू झाला आहे. तर एकोणीसशे पंच्याण्णवच्या आसपास भारतात गिधाडांची संख्या तब्बल पाच कोटी होती, ती आता डायरेक्ट झिरोवरतीच आली आहे. तर याचं कारण म्हणजे डायक्लोफिनॅक हे औषध आहे. हे गाईचं पेनकिलर असून गिधाडांसाठी अतिशय धोकादायक आहे. गिधाड पक्षी प्राण्यांच्या कुजलेल्या मृतदेहावर जगतात. जर एखाद्या प्राण्याला डायक्लोफिनॅक हे औषध दिलं असेल आणि ते गिधाडाच्या पोटात गेलं तर त्याची किडनी निकामी होते आणि त्याचा मृत्यू होतो. आणि हे इतकंच नाही तर एका रिसर्चमधून असं समोर आलं आहे की कुजलेल्या प्राण्याला खाणाऱ्या गिधाडांची संख्या कमी झाल्यामुळे मृतदेहाची विल्हेवाट लागत नाहीये. यामुळे बॅक्टेरियाला मोकळं रान मिळालं आणि त्यामुळे अनेक प्रकारचे संसर्ग होत आहेत. या कारणामुळे पाच लाख लोकांचा मृत्यू झाल्याचं अमेरिकन इकॉनॉमिक असोसिएशनच्या या मासिकात प्रकाशित झालेल्या एका शोधनिबंधात सांगण्यात आलं आहे. मागच्या वर्षी आपण व्हिडिओ केला होता की गिधाडांच्या घटलेल्या संख्येमुळे कशा प्रकारे पारशी समाजाला अंत्यसंस्कार करता येत नाहीये. तर गिधाडांची कमी होणारी लोकसंख्या ही गिधाडांसाठी धोक्याची घंटा तर आहेच, मात्र माणसावर झालेला नकारात्मक परिणाम ही आणखी एक धोक्याची घंटा आहे.